नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज मोड आलेल्या मटकीची उसळ करते, उसळ किंवा सुकी भाजी. इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे अर्धा किलो, एक कांदा आहे, एक टोमॅटो, इथे लसूण घेतले दहा ते बारा पाकळ्या, कढीपत्त्याची पानं घेतली आहे. इथे दोन मोठे चमचे तिखट मसाला घेतला आहे मालवणी, एक चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा मोठा गरम मसाला घेतला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ लागेल आणि फोडणीसाठी तेल. तेल गरम झालं आहे, गरम करायला ठेवलं होतं मी तेल. तेल गरम झालं आहे, आता कढीपत्ता टाकून घेते, लसूण टाकते. लसूण थोडे लाल होऊन द्या, लाल झाली की मग कांदा टाकायचा. आता कांदा टाकून घेते. कांदा थोडा मऊ करायचा. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. आता आपण सगळे मसाले टाकूया. हे सगळे मसाले आपण जरा परतून घेऊया आणि गॅस जरा कमी केलाय. आणि भाजीमध्ये पाणी नाही टाकायचं, या वाफेवर शिजवायची. आता ही मटकी टाकते मी. जरा परतून घ्या व्यवस्थित. खोबरं वगैरे काहीच नाही टाकायचं ह्याच्यात. आणि लास्टला कोथिंबीर टाकायची. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते लगेच ह्याच्यात. मीठ टाकून झाले, आता मिक्स करते. आणि वाटलं तर जरा पाण्याचे शिंतोडे मारायचे, पण शक्यतो नाहीच टाकायचं, कारण चांगले मोड वगैरे आलेले आहेत ना. मग ह्याच्यावर आता ताट ठेवायचं आणि ताटामध्ये आपल्याला ह्याच्यात पाणी ठेवायचं. मी झाकण ठेवते आणि झाकणावरती पाणी ठेवते आणि पाच पाच मिनिटाने ढवळून घ्यायची. हां, की डायरेक्ट सोडून नाही द्यायचं पंधरा मिनिटासाठी, पाच पाच मिनिटांनी येऊन ती चेक करायची. आता आपण ताटली काढून बघूया कितपर्यंत शिजली आहे.
आणि याच्यात थोडंसुद्धा पाणी नाही आहे, कारण ताटावरचं पाणी जे आहे ना ते बरोबर वाफेने आतमध्ये पडतं, ते तिथे जातं. आणि बघ अशी मोकळी आहे, तिच्यात खोबरं वगैरे काहीच टाकायचं नाही. आणि आता परत एकदा मी झाकण ठेवते. थोडी शिजली आहे, अजून थोडी शिजायची आहे, म्हणजे पाच एक मिनटं अजून शिजायला लागते. परत झाकण ठेवून देते मी. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. आणि मिक्स करते परत. आणि आता झाली आपली भाजी. मी आता गॅस बंद करून टाकते. बघा किती मस्त झाली आहे बिना पाण्याची भाजी. ही बघा, मिसळीसाठी ना अशी भाजी पाहिजे. मिसळ जेव्हा बनवतो ना मटकीची आपण, त्यावेळेला ही अशी भाजी पाहिजे आणि कट वेगळा करायचा आणि ही भाजी द्यायची. चला मी गॅस आता बंद करते. बघा मंडळी, मटकीची भाजी म्हणा उसळ म्हणा तयार झाली आहे, अशी मोकळी मोकळी. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काय अजिबात टाकू नका, वाफेवरच ही भाजी छान होते. जर पाणी टाकलं ना तर ती भाजी अशी गिजगिजीत होते, म्हणजे अशी एकदम जास्त शिजते आणि मग ती बरोबर नाही लागत, मोकळी मोकळी नाही अशी लागत. Thank you.